नमस्ते, सस्ने स्वागत आहे आपणा सर्वांचं. आज आपण शंकरपाळी बनवणार आहोत. त्यासाठी बघा, एक ग्लासाचं माप घेतलेलं आहे मी. एक ग्लास साखर, एक ग्लास पाणी आणि एक ग्लास तेल. असं साखर, पाणी आणि तेल असं आपण समप्रमाणात घेतलं आहे. गॅस चालू करूया. साखर विरघळेपर्यंत आपण हे गरम करून घेऊया. माझ्या सासूबाई या पद्धतीने बनवायच्या. अगदी खुसखुशीत शंकरपाळी बनते. ढवळत राहायचं, नाहीतर ना साखर तळाला बसेल आणि करपेल. हे बघा, हे तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि गार झाल्यावर पुढची तयारी करूया. आज आपण शंकरपाळी बनवणार आहोत. बघा, पाणी आता पूर्णपणे गार झालेलं आहे. गार होऊ द्यायचं आणि आता यामध्ये मावेल तेवढं आपण शंकरपाळीसाठी पीठ मळून घेऊया. एक वाटी मैदा घेतले आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. मीठ घालूया पिठामध्ये थोडं. आणि आता हे पाण्यामध्ये आता यामध्ये आपण हे पीठ छान असं मळून घेऊया. शंकरपाळीचं पीठ आपलं मस्तपैकी असं मळून झालेलं आहे. आपल्याला हे पीठ तयार करायला एकूण 3 ग्लास पीठ लागलं आहे. त्यामध्ये 1 ग्लास मैदा घेतला होता आणि 2 ग्लास गव्हाच्या पिठाचा वापर मी इथे केला आहे. आणि असा हा शंकरपाळीसाठीचा पीठ मळून घेतलेला आहे. आता आपण शंकरपाळी बनवायला घेऊया. असं एकसारखं जरा करून घ्यायचं आणि हे असं लाटून घेऊया. तसं लाटून घेऊया आपण. तिला पीठ वगैरे लावायची काही आवश्यकता नाही. आपल्याला किती जाडीच्या शंकरपाळ्या बनवायच्या आहेत त्यानुसार बनवायच्या. मी अशा एवढ्या जाडीच्या शंकरपाळ्या बनवणार आहे. एक कडा आपण कापून घेऊया थोड्या. असं कापून घेतलं ना की आपण आता हे शंकरपाळ्या कापून घेणार आहोत. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये शंकरपाळ्या मस्तपैकी अशा कापून घ्यायच्या. कापून घेतलेल्या आहे आपण ही आकाराची. आणि हे बघा, ही एवढे जाडीची शंकरपाळी आपण बनवून घेणार आहोत. मी नेहमी गव्हाच्या पिठाचं पण बनवते, छान होतात गव्हाच्या पिठाच्या सुद्धा. हे बघा, छान असं लाटून घेतले. आता आपण कापून घेऊया. बघा, मस्त.
बघा, शंकरपाळी अशी मस्त तयार केलेली. आता आपण हे तळून घेऊया. शंकरपाळी तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता आपण गॅस पेटूया. तेल थोडं तापू देऊया आपण. गॅस कमी केला आहे. बघा, तेल छान तापले. आता आपण हे कापण्याच्या बघा, हे आपण शंकरपाळी ह्याच्यामध्ये अशी घालूया तेलामध्ये. मीडियम गॅसवर तळून घेऊया आपण. हे बघा, खूप छान असा रंग आला आहे. आता बघा, ह्या रंगावर आपण शंकरपाळी तळून घेणार आहोत. बघा, खूप छान अशी शंकरपाळी सोनेरी रंगावर आपली तळून झाली. टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. खूप स्वादिष्ट आणि अगदी खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवून तयार आहे. अगदी योग्य प्रमाणात स्वादिष्ट अशी शंकरपाळी बनवून तयार आहे. या प्रमाणात तुम्हीसुद्धा शंकरपाळी नक्की बनवा, खूपच छान होतात, तुम्हाला नक्की आवडतील. Thank you.